नमस्कार. नाना अजून घरी आले नाहीत म्हणून सुमित्रा ही वेड्यासारखी करत असते. अगं जानकी चल, आपल्याला पोळ्या बनवायच्या आहेत ना, होळी आहे आज आणि पोळ्या नाही बनवायच्या. यांना किती पोळ्या आवडतात. अगं ऋषिकेशला देखील पोळ्या आवडतात, माहीत आहे ना तुला, चल. तेव्हा जानकी म्हणते हो हो आई चला चला. आता जानकी सुमित्राला किचनमध्ये घेऊन जात असताना शर्वरी जोरात ओरडते, वहिनी, जानकी वहिनी, कळतंय का तुला? अगं अगं काय बोलतेस तू, हे पोळ्या करायच्या आहेत. अगं आईंना सांग आपले नाना या जगात नाही आहेत, ती ॲक्सेप्ट करायलाच तयार नाही आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते काय बोलते काय गं ही जानकी? तेव्हा जानकी म्हणते आई त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही चला. तेव्हा शर्वरी म्हणते वहिनी तुला समजतंय ना तू काय बोलतेस ते? तेव्हा सुमित्रा शर्वरीजवळ जाते आणि तिचं थोबाड फोडते आणि म्हणते तुला लाज नाही वाटत सणासुदीचं असं म्हणायला? अगं तुझे वडील गेले नाहीत, आहेत ते बाहेर गेलेत, त्यांच्यासाठी पोळ्या नको का बनवायला? जर त्यांना कळलं आज होळी आहे आणि पोळी नाही बनवली तर मला ओरडतील ते, आज पुरणाची पोळी बनवायची, चल ग जानकी. तेव्हा ऐश्वर्या म्हणते जा जा घेऊन जा तिला. ऐश्वर्या म्हणते आता ना यांना वेड्यांच्या हॉस्पिटलमध्येच नेलं पाहिजे. ते ऐकून आता जानकीला खूपच राग येतो. जानकी तशीच मागे येते आणि सटासट ऐश्वर्याचं थोबाड फोडते आणि म्हणते लाज नाही वाटत तुला असं म्हणायला? आईंना, आपल्या आईंना वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये जायचं टाकायचं असं म्हणतेस तू? अगं कसली बाई असशील ग तू. नाना गेले नाही आहेत, सांगितलं ना नाना जिवंत आहे, तरी तू मुद्दाम तेच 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 बोलून आईंच्या मनावर परिणाम का करतेस तू? तेव्हा सौमित्र म्हणतो हो नाहीतर काय, ही शर्वरी, हा सारंग आणि हे ऐश्वर्या हे सगळं ना मुद्दाम करतायत वहिनी. अवंतिका म्हणते हो यांचा ना काहीतरी नक्कीच प्लॅन आहे, यांनी तर किडनॅप केलं नसेल ना आपल्या नानांना? तेव्हा ऐश्वर्या म्हणते ए चुरूचुरू बोलणारी L L B shut up, जास्त बोलू नकोस, तोंड बंद ठेव, पाहिजे तिथे बोलायचं, त्या कोर्टात जाऊन बोलायचं, हे तुझा कोर्ट नाही आहे, कळलं ना? आणि मी जानकी नाही ऐकून घ्यायला, मी ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या. तेव्हा अवंतिका म्हणते तुझा हा सगळा माज आहे ना तुझ्या बापाच्या घरी दाखवायचा, इथे नाही दाखवायचा, कळलं ना? आता अवंतिका आणि ऐश्वर्यामध्येच मोठी भांडणं चालू होतात. जानकी म्हणते बास करा, बास झाला आता, आज सण आहे घरात आणि काय वागताय तुम्ही? चला हो आई आपण जाऊन पुरणाच्या पोळीचं जेवण करूया. तेव्हा शर्वरी म्हणते कसली बाई आहे ना ही खरंच. त्यानंतर जानकी आणि सुमित्रा किचनमध्ये गेल्यावर इकडे सारंग, ऐश्वर्या आणि शर्वरी बोलत असतात. परत ऐश्वर्या आणि सारंग शर्वरीचे कान भरतात. बघितलं ना शर्वरी वंश, हे सगळं ना ती जानकी मुद्दाम करते, मुद्दाम. तुम्हाला माहीत आहे का तिच्या नवऱ्याला पुरणपोळ्या आवडतात म्हणूनच ती पुरणपोळ्या बनवते, बाकी काही नाही. तिला सुद्धा माहीत आहे नाना गेले आहेत ते, पण हे सगळं ती मुद्दाम करते. नाना गेले आहेत आणि ही गोडाधोडाचं जेवण करते, हिला काही वाटत नाही का हो? सारंग म्हणतो ती जानकी ना त्या आतल्या गाठीची बाई आहे ती एक नंबरची, फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करते. बघितलंस ना कसं हे घर लगेच नवऱ्याच्या नावावर केलं आणि कशी वागवते ती आम्हाला. अगं शर्वरी, ती आम्हाला आता आमच्या रूममधून देखील बाहेर काढणार आहे. खरंच खरंच आपला दादा ना खूप बदलला आहे. ते ऐकून आता शर्वरीला खूपच राग येत असतो. तर इकडे जानकी आणि सुमित्रा किचनमध्ये पुरणाचं नैवेद्य बनवत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.